नमस्कार मंडळी, SS life या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण निघालो लालबागला आणि वाजले 12 वाजायला आले आता. आणि लालबागला कशा झालं तर मसाले करायचे आहेत. आणि मी ऑलरेडी तिघं जण गेलेले आहेत, जीवन, सावनी आणि आई. ते पुढे गेलेत. माझं काम होतं त्यामुळे मी राहिलो. म्हटलं तो चला मागून येऊ मग आपण, मागून पण जाऊया. आणि थोडं आज बाहेरच जेवणाचं प्लान आहे, बघूया कसं काय ते. चला तर आता निघालो आहे सायन स्टेशनला, टॅक्सीतून चाललो आहे, बघूया कसं काय ते. कुठे मसाले त्यांनी घेतले, मिरची वगैरे, आता चालू करतील मे बी प्रोसेस. तोपर्यंत आपण पोचतोय का बघूया. चला. हे बघा सावनी चालले पुढे, चिवडा गल्लीमध्ये आपण आता. हे कुठे कुठल्या शॉपवर गेले काय. हा बघा जीवान पावसाची मजा घेतोय. इथे पाऊस नाही, मध्ये मला माटुंग्याला पाऊस भेटला जरा. यांना आता काहीतरी खायला पाहिजे, बघूया काय भेटतंय का. वडापाव समोसा. तुझा नाश्ता झालेला करून आपली मिरची इथे दिलेली आहे चव शिंदेची. जीवन इकडे भेटते. हे बघा, याचं काय चाललंय बघा. जीवन, जीवन वरती लागेल.
अभ्यास करतोय जीवन आमचा. जीवन.
हे बघा, आरामात जेवते कारण जीवन जेवायला देत नव्हता. आमचं झालेलं आहे आणि ते उभी आहे. हॉटेल मस्त आहे, टेस्ट पण भारी आहे. चला, जेवण बिवण झालेलं आहे, आता आपण निघतोय. हा बघा आपला लालबागचा रोड, पुढे आपला लालबागचा राजा बसतो, तिकडे जे हॉटेल आहे मस्त गावरान, मस्त आहे, टेस्ट भारी आहे. कधी आला तर ट्राय करा. जीवन, जीवन कुठे गेला? जीवन, चला आता निघालं, घरी चाललंय. खाऊन पिऊन झालेलं आहे यांचं सगळं. सायनच्या ब्रिजवर पोहोचलो आता. बाबू, काय चाललं तुझा?
ये देखो, ये देखो लड़का, देखो ये लड़का बहुत मस्ती करता है.
खूप मस्ती करतोय. त्यामध्ये पण जेवायला नाही दिलेलं. हे आपलं सायन्स स्टेशन आणि आता आपण जाऊ, थोडा 2 मिनिटात पोहोचू. सो अशा प्रकारे आता आपण आलेलो आहे घरी, पोहोचलो आहे घरी आता आपण. <laughs> मसाला वगैरे सगळं आज थोडं बाहेर पण जेवण केलं खूप दिवसांनी आम्ही तिघांनी. बाबा घरी नव्हते, बाबा कामाला गेलेले. आता आपण आलोय, पोचलोय. 5 किलोचा मसाला झालेला आहे. एवढा पण जे जास्त डीपली हे नाही केलं आहे, डीप व्हिडिओ नाही केला जास्त, कारण बहुतेक मुंबईमध्ये जो पण म्हणजे मुंबईमधल्या लोकांना सर्वांना माहिती आहे की लालबागला मसाल्याचं म्हणजे एकदम तिथे दुकानं वगैरे आहेत, सगळं मिरच्या वगैरे तिकडेच घेतात आणि तिकडेच वाटून देतात. आणि वाटायचा दर 1 किलोच्या मागे 100 रुपये झालेले आता. हां, ते बघा आई बोलते
20 रुपये
मागून.
100 रुपये.
त्यांनी एकेकाळी 20 रुपये दिलेले एका किलोला, तो आता 100 झालेला आहे. आता अशा प्रकारे आपला आजचा हा ब्लॉग होता आणि हॉटेलचा पण मस्त टेस्ट होती. स्पॉन्सर व्हिडिओ वगैरे नाही आपल्याला एवढं अजून, <laughs> तरी पण आपण म्हणजे होतं ते सांगितलं मी. मस्त टेस्ट आहे, कधी गेला तर जा त्या हॉटेलमध्ये. आणि बाकी आलो आता आम्ही, पाऊस वगैरे नाही इथे आता, भरलाय पण पाऊस काय पडला नाही. सो चला तर आता हा आपला छोटासा ब्लॉग होता आजचा. गेलो होतो बाहेर आणि जेवायला. सो चला तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ह्याचं बघा काय चाललंय, हा बघा फ्रीज उघडून आतमध्ये गेलेला आहे.
हा बघा आपला मसाला रेडी झालेला 5 किलोचा. आणि हे काय ना काय घेतलं आईने तिकडे. तिकडे सर्व किराणा मालाची दुकान आहे चांगली. आणि ह्याची चालली आहे मस्ती अजून पण. त्याचं आता जेवण वेगळं बनलं इथे बघा. हा बघा काय करतोय. चल जीवन, बाय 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 बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. <laughs> चला बाय बाय.
Bye bye.
जेवण कसं होतं, तुम्हाला आवडलं की नाही?
मस्त, एक नंबर जेवण.
आईला, मातोश्रींना आवडलं की नाही?
मातोश्रीला पण आवडलं जेवण.
ती असं म्हणजे बाहेर खात नाही कधी, आणि खाल्ला तर म्हणजे एकदम
साधा सिंपल मस्त.
साधा सिंपलच पाहिजे तिला. चला तर भेटूया आता.
साधा सिंपल मस्त जेवण.
हा चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye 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 bye.
Bye bye. Jeevan bye bye.
चला भेटूया, बाय बाय.
बाय कर पहिला. बाय, इकडे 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 बाय.
Next blog.
नाही घेऊन
हल्ली बाई. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, बाय बाय.
घाल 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 तिला.
चला तर सगळं आता रेस्ट करणार, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये काहीतरी नवीन घेऊन.
आणि ते जरा मसाल्यात गाठ पण.
चला bye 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 bye.